लागो चाळा माझ्या मना, लागो चाळा माझ्या पहावया संत डोळा, पहावया संत डोळा निक नाही, मज चाळा निक नाही, मज चाळा निक नाही, मज चाळा न लगे संसार धड गोड, न लगे संसार धड गोड अनिक नाही, मज चाळा निक नाही, मज चाळा निक नाही, मज चाळा अनिक नाही. तरीच फळ जन्मालो उमारंगी धन्य झालो, मन्मथ म्हणे महादेवा महादेवा महादेव महादेव देवा देवा.
देई सज्जनाची सेवा, देई सज्जनाची सेवा आणि नाही, माझ झाड आणि नाही, माझ झाड न लगे संसार धन गोड.
देई सज्जनाची सेवा, देई सज्जनाची सेवा आणि नाही, मज झाड आणि नाही, मज झाड आणि नाही, मज झाड.
लगे संसार धन गोड, लगे संसार, लगे संसार धन गोड संसार लगे संसार धन गोड लगे संसार. लगे गोड लगे संसार, लगे संसार धन गोड लगे.
लगे संसार धन गोड.
न लगे संसार धन गोड, न लगे संसार धन गोड अनिक नाही, मज चाड अनिक नाही, मज चाड अनिक नाही, मज चाड.
राजा स्वामी महाराजा वेदांताचे सार मुखे पेरिले बीज आरती शिवराजा. हे समाधी महास्थळी सर्व व्याघ्राची गाळे निर्वैर स्वापदे समदृष्टीने न्याहाळे आरती शिवराजा. हे शिवभक्ती लोप झाले, विश्व शिवमय केले ग्रंथ हा परमहंस गुह्य प्रगट केले आरती शिवराजा. मन्मस अभंगी निरूपण अनुभविले ज्ञान आनंद शिवदासा सर्व
शुभ कल्याण आरती शिवराजा.
मन्म
स्वामी महाराजा वेदांताचे सार मुखे पेरिले बीज आरती शिवराजा. आरती गुरुराजा शिवलिंग शिवाचार्या वीरशैव धर्माची पालक निकाया आरती गुरुराया.
तुम्ही
हे अवतार भूलोकी रक्षणासाठी शिवनाम पेरिले वीरशैवाचे मुखी आरती गुरुराया.
धर्म
झाला होता रूपधर्म हाती घेऊन या कर्म देऊन या शिवदीक्षा शिकविले आचरण आरती.
गुरुराया. निस्वार्थ गुरुमूर्ती सदा हृदयात शांती ऐसे गुरुनाथ मिळती गेल्या कल्पांती आरती गुरुराया. सांडोनिया हृदयी शंकराचे ध्यान विनोदास बाबा
बने.
चरण.
आरती गुरुराया.
शिवलिंग शिवाचार्या वीरशैव धर्माचे पालकाया.
तुम्ही आरती गुरुराया.
ग्रंथराजा परमहंस मूळ ग्रंथ संस्कृत चढली मराठी साजा आरती ग्रंथराजा. शिव गौरी संवाद पाहे शिव गंगा जनहिताला आरती ग्रंथराजा. वीरशैव धर्मियांचे लोकती तत्वज्ञान पंचाचार षटस्थला आठही आवरण आरती ग्रंथराजा. इष्ट प्राण भावलिंग पूजावे नेमाने गुरुलिंग जंगमाशी एकात्म भाव आरती ग्रंथराजा. 17व्या अध्यायामध्ये आचारसंहिता वीरशैवासाठी होय उपदेशिला आरती ग्रंथराजा. संगमेश श्री गुरुचे कृपापात्र व्हावे लिंगांग सामरस्य आवश्य पावावे आरती ग्रंथराजा. परम मूळ ग्रंथ संस्कृत चढ मराठी आरती राजा करू आरती शिवाला.
करू आरती शिवाला, नीलकंठ नाम झाला, नीलकंठ नाम झाला. योगी म्हणून पूजती
शंभो महादेवा,
शंभू महादेवा, शिव शंभू महादेवा.
नीलकंठ गंगेचा ओघ आला स्वर्गाहुनी भूमीला, गंगेचा ओघ आला स्वर्गाहुनी भूमीला.
नीलकंठ नाम झाला.
ब्रह्मासी गर्व झाला रचिले म्हणे जगाला, ब्रह्मासी गर्व झाला रचिले म्हणे जगाला.
सेविले सेवकाचे
ऐकोनी सत्यवचन देव हरिला, ऐकोनी सत्यवचन देव हरिला.
ज्योती म्हणून पूजते शंभो महादेवाला, शिव शंभो महादेवा.
जय जय
शंभो
जळाळती रुद्रमाळा
शंभो
जय जय
शंभो
जय जय
अनन्य
जय जय
शंभो
जय जय
मती
अनुलोपती
पार करे
संसारा
शंभो
जय जय
शंभो
जय
जय जय कर्पूर गौरा.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गुणातीतं परब्रह्म सुविद्यादेवं भवारिनतां मानतमेशं सदाशिवं सोमद्रलिंगं नमामि महादेवदेवं महापापनाश पितापद्मलिंगं हर ओम. यज्ञेन यज्ञमदन्त देवा स्थानि धर्माणि प्रथमान्या.
सन्नतेनाकं महिमानः सचन्त्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा.
विनय करायला दाखवा.
ॐ गुरुदेवो महादेव गुरुदेवो सदाशिवः गुरुतत्वात् परं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुदेव गुरुदेव नास्ति तस्मै
अखंड शिवनाम सप्ताह परमरहस्य ग्रंथराज पारायण सातवा दिवस 17वा अध्याय इति मंत्रपुष्पांजली. संत शिरोमणी मन्मथ स्वामी
महाराज की,
राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य
शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
पार्वती पते शिव हर हर हर.
महादेव. प्रसादी ग्रंथ जाण याचे जो करी नित्य पारायण, तयाची भवव्याधी चुके मरण, अमर होय सत्यपै. हा ग्रंथ प्रसादी ग्रंथ आहे. म्हणण्यापेक्षा माऊलीने सांगितलेलं आहे, त्याचे सार या ग्रंथाचे ठाई वर्णिले असे तेही आरसा जाण पहावया. थोडं शांत राहा. परमरहस्य ग्रंथ म्हणजे आरसा आहे. आरशात बघता की नाही? किती दिवसाला बघता? मामा ठेवून द्या ते महाराज. बसा खाली बसा थोडं ताई. आरशात बघता की नाही? किती दिवसाला? आणि काय बघता आरशामध्ये? स्वतःचा चेहरा बघता. चेहरा पाहण्याकरता जसं आरशाची गरज आहे, तसं अंतकरणाचा आरसा अंतकरण पाहण्याकरता, अंतकरणातला भाव पाहण्याकरता परमरहस्य ग्रंथ हा आरसा आहे. आणि म्हणून याचं नित्य पारायण करा म्हणून सांगितलेलं आहे. एक छोटंसं उदाहरण सांगितलेलं आहे माऊलीनं, नित्य का करायचं. एका माणसानं आंब्याचं झाड लावलं म्हणून मामा, आणि त्या झाडाला 8 दिवस पाणी घातलं, 8 दिवस त्याची जोपासना केली, पुन्हा मात्र सालभर त्याच्याकडे गेला नाही. पुढच्या वर्षी तिथं जाऊन वाकून बघू लागला म्हणा, त्याला झाडाला फळं लागलेत का म्हणून. फळं मिळतील का? होय ताई, अय फळं मिळतील का? फळ मिळायचं असं काय करावं? नित्य जोपासना केली पाहिजे. तसं <coughs> नित्य पारायण केलं पाहिजे. पारायणाचा फायदा मी अनुभव सांगतोय माझा.
कपिलधारला अधिक महिन्यातला अखंड शिवनाम सप्ताह होता आणि त्या सप्त्यामध्ये स्पर्धा ठेवलेली होती. ज्यांना जास्तीत जास्त मुखोद्गत परमरहस्य ग्रंथ असेल त्याला पहिलं बक्षीस दिलं जाईल. आणि त्या स्पर्धेमध्ये आम्ही तिघांनी भाग घेतला होता. कोणी कोणी? मी एक, श्रीदेवी मोहनाळे, आता सांगवे झालेली आहे, तेव्हा मोहनाळेच होती, आणि सिद्धेश्वरलिंग महाराज गडगेकर, सिद्धेश्वर महाराज गडगेकर. मी तिघांनी त्याच्यामध्ये भाग घेतला. पहिला अध्याय मी म्हणून दाखवला आणि त्या दोघांनी मिळून दुसरा अध्याय म्हणून दोघांनी दुसरा अध्याय म्हणून दाखवला. पहिल्या अध्यायामध्ये दुसऱ्या अध्यायापेक्षा जास्त ओव्या आहेत थोड्या, आहेत का? आणि पहिलं बक्षीस मला मिळालं आणि दुसरं बक्षीस त्या दोघाला विभागून देण्यात आलं. परंडकर महाराजांनी 50ची नोट काढली. आता जसं तुम्ही लोक 5 रुपये 10 रुपये जसं माझ्या झोळी टाकत होता, तसं परंडकर महाराजांनी दिल्याच्या नंतर बाकीच्या लोकांनी द्यायला सुरुवात केली. महाराज स्टेजवर बसून होते. महाराजांनी सांगितलं पुरे म्हणले, आता पुरे, बंद करा. आणि महाराजांनी सांगायला सुरुवात केली. एक अध्याय म्हणून दाखवला, त्याच्यामध्ये 35 चुका झाल्या. किती? 35 चुका झाल्या, तरी ह्याला मोजायला सरना गेलं एवढं मिळालंय. आणि जर योग्य रीतीनं पूर्ण ग्रंथ जर पाठ केला तर पठन करिता धनाढ्य होती कीर्ती वाढे अपार. आणि मी कीर्ती, नाव लौकिक सगळ्या गोष्टी पाहिजे असतील म्हणजे सोप्या शब्दामध्ये सांगतो, भुक्ती, मुक्ती, ज्ञान, वैराग्य या सगळ्या गोष्टीची प्राप्ती करून घ्यायची असेल तर परमहंस ग्रंथाचं पारायण आपण नित्य करावं. नित्य म्हणजे दररोज कमीत कमी 5 ओव्या तरी या ग्रंथाचे आपण वाचन करावं. अशा प्रकारची सद्बुद्धी तुम्हाला, मला, सर्वांना पार्वतीपती परमेश्वरानं, मन्मथ माऊलीनं, गुरु माऊलीने द्यावं असं त्यांच्या मंगलमय चरणी प्रार्थना करून, कारण ऐकण्याची स्थिती असली तर सांगावं, बरोबर आहे की? ते काय झालं थोडक्यात सांगतो. शिखाच्या गल्लीमध्ये न्हाव्यानं दुकान लावलं म्हणे. शिखाच्या गल्लीत न्हाव्याचं दुकान चालत नाही, आंधळ्याच्या गल्लीत आरशाचं दुकान चालत नाही. आणि म्हणून दुकान कुठं लावावं ह्याचं राव भान म्हणून मी दुकान लांबवीत नाही. तर पुन्हा एकदा सर्वांना सांगतो, ज्यांना लिहिता येतं, वाचता येतं, अशा प्रत्येकाने कमीत कमी या ग्रंथाच्या 5 ओव्या तरी दररोज वाचन करावं. कारण त्याचा फायदा, कारण मी स्वतःचा अनुभव सांगतोय, मी मन्मथस्वामी नाही, शिवलिंग शिवाचार्य नाही, फक्त त्यांचं नाव घेतो. संत शिरोमणी राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य. तर माझा फायदा सांगतो काय आहे ती. खाने को मिष्टान्न मिले, खाने को मिष्टान्न मिले, हर कोई लागे पाय, अखेर कैलास को जाय. तर अखेर तर काय मला माहित नाही पोरो, कारण मी तिकडं जाऊन आलो नाही आणखी. पण दोन गोष्टीचा परिपूर्ण अनुभव आहे, खायला काही कमी पडत नाही आणि लोक दक्षिणा देऊन पाया पडतात, याचा अर्थ तुम्ही द्या असा नाही. भुक्ती मुक्ती या सगळ्या गोष्टी मिळतील, फक्त नित्य पारायण करा. निश्चित तशा प्रकार शक्ती, तशा प्रकार सद्बुद्धी तुम्हाला मला सर्वांना पार्वतीपती परमेश्वरानं, मन्मथ माऊलीनं, गुरु माऊलीनं द्यावासं त्यांच्या मंगलमय चरणी प्रार्थना करून ही माझी वाक्पुष्पपूजा समर्पण हो श्री गुरु राजा मन्मथ शिवलिंग विनियोजा श्री गुरु नागेशासी, श्री गुरु नागेशासी, श्री गुरु नागेशासी.